नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत milk badam sharbat. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅटवाला आहे. इथे एक कप साखर घेतली आहे, अर्धा कप कस्टर्ड पावडर, पाव कप मिल्क पावडर, अर्धा टीस्पून वेलचीची पूड, पाव कप अक्रोड, पाव कप काजू आणि पाव कप बदाम घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण प्रीमिक्स तयार करून घेणार आहोत. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जी एक कप साखर घेतलेली ती सर्व काढून घेऊया. यामध्येच कस्टर्ड पावडर, मिल्क पावडर, वेलचीची पूड, काजू, बदाम आणि अक्रोड हे सर्व काढून मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपला प्रीमिक्स बनवून तयार झालेला आहे. हे बघा, हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्यास हे सहा महिने आरामात टिकतं. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये एक ते दोन टेबलस्पून इतकं पाणी काढून घेऊया आणि यामध्येच आपण जे दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर ते काढून घ्यायचं आहे. अगोदर पाणी टाकल्याने दूध खाली कढईला चिकटत नाही. हे बघा, सर्व दूध आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याला एक उकळ आणूया. दुधाला इथे उकळ यायला सुरुवात झालेली आहे. आपण जे प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे त्यामधलं तीन टेबलस्पून इतकं प्रीमिक्स यामध्ये मी काढून घेते. हे बघा, बारीक गॅसवरती आता आपण हे एकसारखं हलवून तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित उकळवून घेणार आहोत. दूध आपण तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित उकळवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी घट्टसर झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. एका बाउलमध्ये काढून फ्रीजमध्ये हे पूर्णपणे थंड करून घेऊया. इथे मी सर्व मिल्क एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. आपलं सरबत इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये मी थोडेसे आईस क्यूब्स टाकून घेते. मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपलं milk badam sharbat बनवून तयार झालेलं आहे. उन्हातून बाहेर जाऊन आल्यानंतर आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, तर हा एक उत्तम पर्याय आहे. हे प्रीमिक्स जर का तुम्ही एकदा तयार करून ठेवलं तर हे पाच ते सहा महिने आरामात टिकतं, त्यामुळे पूर्ण उन्हाळाभर तुम्ही याचा वापर करू शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.